नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. शिक्षक भरती प्रक्रिया 2019 पार पडत असताना अनेक न्यायालयीन अडथळे पार करावे लागत आहेत. सध्या शिक्षक भरती संदर्भात अनेक याचिका न्यायालयामध्ये या ठिकाणी टाकलेल्या आहेत, त्या प्रलंबित आहेत, त्यावर सुनावणी चालू आहे. त्या संदर्भात आलेली महत्त्वाची अपडेट्स आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रोफाईलमध्ये अपडेट करण्यासाठी मुदतवाढी संदर्भात आलेली वर्तमानपत्रामधील बातमी आपण ती थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची अपडेट्स 30 मार्च 2019च्या आत्तापर्यंतचे अपडेट्स आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला शिक्षक भरतीविषयी नोटिफिकेशन नेहमी तुमच्या मोबाईलवरती मिळत राहील. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, प्राजक्ता गोडसे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा, माननीय शिक्षण आयुक्त व मंत्रालयीन अधिकारी यांच्या प्रत्यक्ष भेटीतून मिळालेली माहिती अशी आहे. बघा, म्हणजे शिक्षण आयुक्त यांनी ही मित्रांनो दिलेली माहिती आहे. कोर्ट केसबाबत अधिकारी दक्ष आहेत व भरतीवर स्थगिती येणार नाही याची काळजी घेत आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. विविध कोर्ट केस शिक्षक भरतीबाबत वेगवेगळ्या चालू असल्याने त्या सर्व एकत्रित चालविण्याबाबत अधिकारी कोर्टाला विनंती करत आहे. आपली शिक्षक भरती ही एकतर राज्यातील नियमाने होईल किंवा पूर्णपणे NCTEच्या नियमाने होईल. कोर्ट जे काय सांगेल त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आपल्याला ही शिक्षक भरती करावी लागणार आहे आणि ती होणार आहे. प्राधान्यक्रम द्यायला मित्रांनो, आता बघा नेमक्या कोर्टामध्ये कोणकोणते याचिका आहेत त्या संदर्भात आपण आता नेक्स्ट जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये याची माहिती आपण देणार आहोत. कोर्टामध्ये नेमक्या शिक्षक भरतीविषयी किंवा त्याच्या संलग्न या ठिकाणी कोणत्या याचिका प्रलंबित आहेत किंवा कोणत्या केस या ठिकाणी निकाल लागायचे आहेत. प्राधान्यक्रम द्यायला बघा या ठिकाणी सध्या तरी अडचण वाटत नाही, त्यामुळे लवकरच प्राधान्यक्रम मागविले जाऊ शकतात. म्हणजे प्राधान्यक्रम देण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी न्यायालयीन कोणताही अडथळा नाही आहे किंवा आचारसंहितेचा या ठिकाणी कोणता अडथळा नाही आहे. त्यामुळे आपल्याला प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पवित्रवर लॉग इन करण्यासाठी सुविधा दिली जाऊ शकते. विविध कोर्ट केसच्या तारखा लांबणीवर जात असल्याने विद्यार्थ्यांनी या केसमध्ये इंटरव्हेशन बघा करून फक्त या केसच्या सुनावणीवर लवकर घेऊन, या सर्व केसच्या सुनावणी लवकर घेऊन एकत्रित केस आपण जर चालवायला जर सांगितली तर त्वरित निकाल त्या सगळ्या निघतील आणि शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शाळांना शिक्षक मिळू शकतील हे कोर्टाच्या निदर्शनास आपण आणून द्यावं असं अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मत आहे. बघा, या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचे मित्रांनो ज्या विविध काही अडचणी आहेत त्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी एकत्र घेऊन ते सर्व एकत्र सर्व केस इंटरव्हेशन घेऊन आणि ते कोर्टाच्या निदर्शनास आणून आपल्याला लवकरात लवकर शाळा सुरू होण्याच्या अगोदर निकाल लागून नियुक्ती ऑर्डर देण्यासंदर्भात मित्रांनो कारवाई करण्यासाठी ही सर्व न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यासाठी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे की लवकरात लवकर न्यायालयाला निकाल लावण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी हालचाल सुरू केलेली आहे.
संस्थांना 31 मार्चपर्यंत मुलाखतीबाबत निर्णय घेण्यासाठी वेळ दिलेला आहे, त्यामुळे पुन्हा वेळ देण्याबाबत अजून निश्चित झालेले नाही. बघा, या ठिकाणी मुलाखती देण्यासंदर्भात त्यांना ऑप्शन निवडण्यासाठी आपणा सर्वांना माहिती आहे की 31 मार्चपर्यंत मुदत आहे. त्या ठिकाणी पवित्र पोर्टलवर विना मुलाखतीचा या ठिकाणी ऑप्शन आहे. कोर्ट केसमुळे भरतीचे नियम बदलू शकतील, पण पूर्ण स्थगिती येणार नाही असे अधिकाऱ्यांकडून समजलेलं आहे. आपली बघा या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे कोर्ट केसबाबत असल्यामुळे या ठिकाणी काही वर्गाची जी 20% आरक्षणासंदर्भात इंग्लिश मीडियम उमेदवारांचा या ठिकाणी आग्रह आहे. त्याचबरोबर 1 ते 5 या वर्गासाठी B.Ed उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात काही उमेदवारांचा आग्रह आहे. या संदर्भात जे कोर्टामध्ये केसेस गेलेले आहेत त्या जर या ठिकाणी निकाल जर मित्रांनो जर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह लागला तर शिक्षक भरतीच्या नियमामध्ये काही बदल होऊ शकतात. मात्र शिक्षक भरती या ठिकाणी स्थगिती मिळणार नाही, शिक्षक भरती होणारच आहे. प्राधान्यक्रम निवडण्यापूर्वी ज्या ज्या खाजगी अनुदानित संस्था फक्त अभियोग्यता गुणांनुसार एकास एक मुलाखतीविरहित निवड करणार आहेत त्यांची यादी आपल्याला पोर्टलवर दाखवण्यात येईल. महत्त्वाची उमेदवारांना शंका होती की आपल्याला ज्या विना मुलाखतीद्वारे संस्था मध्ये शिक्षक भरती होणार आहे अशा संस्थांची नावे दिसतील का पवित्र पोर्टलवर? तर मित्रांनो अधिकृतरित्या आपल्याला ती संस्थांची नावं पवित्र पोर्टलवर दिसणार आहेत आणि त्याद्वारे आपण या ठिकाणी पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम टाकणार आहोत. प्राधान्यक्रम निवडताना अनेक मनपा, नपा, अनुदान खाजगी संस्थांबाबत संभ्रम आहे. याबाबत मुंबईमध्ये थांबून योग्य ती माहिती मिळवत आहोत. या ठिकाणी प्राधान्यक्रम निवडायच्या आधी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती. आता वर्तमानपत्रामध्ये आलेली या ठिकाणी बातमी पाहूया. मित्रांनो या ठिकाणी प्रभात वर्तमानपत्रामध्ये आलेली महत्त्वाची बातमी प्रोफाईल अपडेटसाठी बघा 9000 उमेदवारांचे अर्ज निकाली काढलेले आहेत. त्यांचे 9000 उमेदवारांचे या अडचणी होत्या त्या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून नोंदविता येणार पसंतीक्रम, यापूर्वीच आपण ते सांगितलेलं आहे आणि प्रशासनाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम नोंदवता येतील. आता या बातमीमध्ये वेगळं काय बघा मित्रांनो, काय सांगितलं की आतापर्यंत 900 संस्थांकडून पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत 12,001 जागांसाठी. बघा त्यामध्ये काही संस्थांच्या ज्या जाहिराती आहेत त्या जास्तीत जास्त आहेत आणि त्या बघा पवित्र पोर्टलवर आपल्याला 31 मार्चपर्यंत प्रोफाईल अपडेट करण्यासाठी मुदत दिली होती, मात्र ती मुदत या ठिकाणी वाढलेली आहे. बघा अजून तांत्रिक अडचणी काय म्हटलंय, पवित्र पोर्टलवर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी उमेदवारांचे लॉग इन खुले करून देण्यात येत असले तरी सर्व्हर डाऊन होत असल्याने पोर्टल ओपनच होत नसल्याच्या तक्रारी उमेदवारांकडून करण्यात येऊ लागल्या आहेत. या तांत्रिक अडचणीमुळे उमेदवारांकडून संतापही व्यक्त करण्यात येऊ लागला आहे. दरम्यान तांत्रिक अडचण दूर करण्याचे काम सुरू असून ते लवकरच पूर्ण होणार आहेत. यामुळे उमेदवारांसाठी 2 एप्रिलपर्यंत बघा या ठिकाणी 2 एप्रिलपर्यंत प्रोफाईल अपडेटसाठी सुविधा उपलब्ध राहणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. म्हणजे उमेदवारांना या ठिकाणी ज्या प्रिंट मिळालेले नाही, फॉर्म सर्टिफाय झालेले नाही किंवा काही अपडेट करायचे असतील तर या ठिकाणी तुमचं ओळखपत्र घेतलं जातं, त्याची झेरॉक्स घेतली जाते, तुमचा अर्ज घेतला जातो आणि तुमचं लॉग इन या ठिकाणी खुलं करून दिलं जातं आणि तुम्ही या ठिकाणी मित्रांनो तुमच्या लॉग इनवर जाऊन माहिती अपडेट करू शकता.
आपल्या प्रोफाईलमध्ये सुधारणा करू शकता. 22 जानेवारीपासून या आजतागायतपर्यंत मोठ्या प्रमाणात उमेदवारांकडून अर्ज दाखल झालेले आहेत विभाग स्तरावर आणि त्यांचे अर्जही निकाली काढलेले आहेत. या संदर्भात ही आलेली वर्तमानपत्रामध्ये बातमी होती मित्रांनो. महत्त्वाची माहिती वाटली उमेदवारांच्या शंका संदर्भात म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय भारत.